नमस्कार मित्रांनो, अजितदादा मुख्यमंत्री झाले तरी अधिक चांगलं, भुजबळांचा सीएम म्हणून फडणवीसना विरोध, नेमकी काय घडलं आहे हे आपण आज आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. दादा मुख्यमंत्री झाले तरी अधिक चांगलं, भुजबळ नेमकी काय म्हणाले याच्याकडे आपण थोडं लक्ष देऊया. महाराष्ट्रात कोण मुख्यमंत्री होणार या विषयाच्या घडामोडींना वेग आला आहे. आज महायुतीचे नेते दिल्लीत दाखल होत आहेत. संध्याकाळी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण याविषयीचा निर्णय होण्याची शक्यता आहे. भाजपकडून देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची चर्चा होत असताना छगन भुजबळ नेमकी काय म्हणाले? महायुतीने या विधानसभा निवडणुकीत दमदार बॅटिंग करत जागांचा डोंगर रचला. धाव फलकावर महाविकास आघाडीची खेळी 50 जागांच्या आत आटपली, तर महायुतीने झुंजावत प्रदर्शन दाखवले. महायुतीच्या या क्लीन स्वरूपामुळे मुख्यमंत्री पदावर त्यांचा दावा सांगण्यात येत आहे. अजित पवार गट आणि एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाचा निर्णय दिल्ली श्वासाकडे सोपवला आहे. तरीही शिंदेंना आणि दादा गटातील अनेक नेते मुख्यमंत्री पदाबाबत अजूनही आशावादी असल्याचे दिसते. अजित पवार गटाने महायुतीमधील मोठा भाऊ म्हणून भाजपाला आणि पर्यायाने देवेंद्र फडणवीस यांना जाहीर पाठिंबा दिला. तर त्यानंतर 2 दिवस राज्यात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी शिलेदारांनी जाहीर मत मांडले. पण काल दुपारी स्वतः माध्यमांशी येत एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री निवडीचे सर्व अधिकार अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांना असल्याचे सांगितले. त्यांनी आपण कोणतेही आकडेवारी असणार नसल्याचे वक्तव्य केले. दादा जरी मुख्यमंत्री झाले तर अधिक चांगलं, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. दरम्यान छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री पदावर त्यांचा भावना व्यक्त केल्या. दादा जरी मुख्यमंत्री झाले तर अधिक चांगलं असं ते म्हणले. आम्ही मुख्यमंत्री पदावरून कधीच दावा केला नव्हता असं म्हणत त्यांनी त्यावर अधिक भाषण करणे टाळलं. त्याचवेळी त्यांनी फडणवीस त्यांच्या मुख्यमंत्री पदाबाबत मोठं भाषण केलं. भाजपाचाच मुख्यमंत्री होईल, फडणवीस मुख्यमंत्री होतील असं ते म्हणाले. ओबीसी मुख्यमंत्री राज्याला मिळायला हवा का या प्रश्नावर पण त्यांनी मत मांडलं. ओबीसी मुख्यमंत्री व्हावा यापेक्षा ओबीसी दलित गरिबांचं आरक्षण करणाऱ्या मुख्यमंत्री व्हावा असं ते म्हणाले. त्यांच्या या विधानामुळे मित्रपक्षाच्या मनात त्यांचे नेते मुख्यमंत्री असावा अशा भावना असल्याचं त्यांनी संख्याबळाचा सुद्धा विचार करावा लागतो याकडे त्यांनी जाणून लक्ष वेधले. फडणवीस यांचा नैसर्गिक हक्क याकडे आपण थोडं लक्ष देऊया. दादा जरी मुख्यमंत्री झाले तरी अधिक चांगलं असं जर भुजबळ म्हणत असेल तर मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीस यांना नैसर्गिक हक्क आहे.
असे ते म्हणाले. त्यांनी संख्याबळाचा दाखला दिला. यावेळी 132 आमदार त्यांचे मुख्यमंत्री होईल. फडणवीस मुख्यमंत्री झाले तर आनंद असे ते म्हणाले. आम्ही मुख्यमंत्री पदावर कधी दावा केला नव्हता, याकडे त्यांचे लक्ष वेधले. तसेच फडणवीस यांना सुद्धा शुभेच्छा दिल्या. तर तुम्हाला काय वाटते हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.